भाईंदरपाडा येथील स्मशानभूमीचं काम कूर्मगतीनं होत असल्यामुळे ॲडव्होकेट सुनीता बानीस करणार न्यायालयात याचिका दाखल. भाईंदरपाडा येथे 370,000 स्क्वेअर फूटमध्ये सर्व धर्मीयांसाठी स्मशानभूमीचं काम सुरू आहे. यामध्ये बालाजी एंटरप्राइज यांना या कामाचं कंत्राट 34 करोड रुपयांना देण्यात आले. तरी आत्तापर्यंत एकदम थोडंच काम झालं असून यामध्ये स्मशानासाठी असणाऱ्या पार्किंगचं काम झाले. स्मृती उद्यानाचं काम अजूनही अर्धवट आहे. हे सर्व काम कधी पूर्ण होणार याची कोणतीही माहिती संबंधित आस्थापनांकडून मिळत नाही. तसंच सर्वधर्मीय स्मशानभूमीचं क्षेत्र निश्चित होत नसून त्यातील काही भाग खाजगी विक्रेत्याच्या कब्जात असल्याचा ॲडव्होकेट सुनीता बानीस यांना संशय आहे. यातील प्लॉट नंबर 44चा काही भाग गो एअरलाइन्सच्या नावानं म्यूट करण्यात आलाय. ही सर्वधर्मीय स्मशानभूमी लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी RTE activist Melvin Fernandes हे सुद्धा प्रयत्न करीत आहेत. तसंच ठाण्यातील हे सर्वात मोठं सर्वधर्मीयांसाठी असणारं स्मशानभूमी लोकांना माहिती व्हावी यासाठी तसा बोर्ड लावण्यात यावा अशीही त्यांनी मागणी केली आहे.
डिमांड है कि हाई कोर्ट के डायरेक्शन जैसे जैसे सर्वे हो गया, काम चालू हुआ है, बालाजी एंटरप्राइजेस और टीएमसी मिलके काम चालू जस्ट इनिशिएट किया है यही साल में. My only concern is that the work should be completed and it should be handed over to the concerned communities, the Hindus, the Muslims,
Jains and
Jains, Lingayats and the Jews, including the Christians.
even Christians.
तो अभी आप जब यहाँ पे आए हो,
And it should be completed time bound.
तो अभी आप जब यहाँ पे आए हो तो कौन कौन से कम्युनिटी के लिए कितना कितना जगह सर्वे नंबर क्या कुछ दिया गया?
पूरा एक एक एरिया दिया है ना इस पे है ना.
वो सब एज पर the RTI 2016 की जो आरटीआई है अर्बन डेवलपमेंट डिपार्टमेंट से, हिंदू के लिए 80,000 स्क्वायर फीट, मुस्लिम्स के लिए 3,000 square feet, 3,000 square meter sorry, and Christians के लिए 30,000 square meters, Jew के लिए 30,000 square feet, sorry, can you do it again please?
3000 square foot,
Hindus के लिए 80,000 स्क्वायर फुट, मुस्लिम्स के लिए 30,000 स्क्वायर फुट, क्रिश्चियन के लिए भी 30,000 स्क्वायर फुट, जू समाज के लिए 20,000 स्क्वायर फुट, लिंगायत के लिए 20,000 स्क्वायर फुट, अन्य जो एक्सेस कोई और कम्युनिटी के लिए 40,000 square foot, parking lot is 30,000 square foot,
ये पार्किंग lot है, this is the parking lot.
and Smriti garden, the memorial garden,
पीछे बन रहा है देखो, स्मृति garden.
that is around 10,000 square meters.
मतलब
तो अभी आपको क्या लगता है कि आपको उसमें कमी है अब तक जो?
उसमें सुनिए, उसमें 20,000 जो स्क्वायर फीट है ना, वो रास्ते के लिए बना है, जो road which is separating Vihang Marina project from the Smashan. So that road also comes under the Smashan project, the Sanyukt Smashan project. It doesn't belong to any builder. It comes under this.
तो अभी काम शुरू हो चुका है, तो अभी आपको क्या लगता है कि इसके अंदर कितना काम अभी बचा हुआ है और कितना जल्दी हो जाना चाहिए?
काम बोलते हैं 4-5%, 10% तक हुआ है, ज्यादा हुआ नहीं है.
4-5% ही हो गया।
वो भी अभी मंडे मैटर है कोर्ट में. So I am going to press the court that the काम बराबर टाइम बाउंड तरीके से होना चाहिए, so that I mean there is no chance of any further encroachments or any other de-reservations.
Court से क्या मांग करेंगे आप?
मेरा कोर्ट से यही मांग है कि जो ये मल्टीफेथ बेरियल ग्राउंड है हर जाति के कम्युनिटी के लिए, वो अच्छी तरीके से वर्क ऑर्डर के हिसाब से कंप्लीट हो जाए और लीगली हर कम्युनिटी को हैंड ओवर होना चाहिए, क्योंकि ये पब्लिक का एमिनिटी है, ये पब्लिक के लिए है, ना कि किसी बिल्डर के लिए, ना कि किसी कॉर्पोरेशन के लिए. It is for the use of the community.
Okay, thank you.
ठाण्याच्या जागेबाबत महायुतीपुढे कसलीही अडचण नाही. येत्या 2 दिवसात ठाण्याचा तिढा सुटेल असा विश्वास शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी काल ठाण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय. तसंच आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं असेल किंवा 400 पार करायचे असेल आणि राज्यात 45 पार करायचं असेल तर सगळ्या गोष्टी एकमेकांना समजून घेऊन करायला पाहिजेत. तसंच जर चाललो तर 45 पार करायला काही अडचण नाही, असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी काल शिवसेनेच्या नेते मंडळींची चर्चा पार पडली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना गोगावले यांनी ठाण्याचा तिढा सुटणार असा विश्वास व्यक्त केलाय. तसंच रत्नागिरीची जागा आम्ही सोडायला तयार नव्हतो, परंतु आम्ही ते सोडून आजपासून उमेदवारी अर्ज भरून त्यांच्या प्रचारालाही लागलो, असंही गोगावले यांनी सांगितलं.
काय ना झालं आता दिले त्यांना.
राणेंना निवडून आणणार?
कामाला सुरुवात.
हा प्रयत्न आम्ही, आमचं काम आहे ते आम्ही करू.
राणेंना?
शिवसैनिक काम कर त्याबद्दल दुमत नाही. ज्या ठिकाणी आमच्या तिथं त्याने सगळ्यांनी करायचं, त्यांचं त्यांचं आम्ही सगळं.
निवडणुकीच्या कामासाठी कर्तव्यावर असलेले ठाणे जिल्ह्यातील 32,000 अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी हे टपाली मतदानाद्वारे आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. मतदानाच्या दिवशी प्रत्यक्षात मतदान केंद्रांवर जाऊन मतदान करणं शक्य नसल्यानं निवडणुकीच्या कामावर असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अधिकारी आणि कर्मचारी टपालाच्या माध्यमातून आपल्या मतदानाचा हक्क बजावतील.
ठाणे जिल्ह्यामध्ये निवडणूक कर्तव्यार्थ नेमणूक झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या सुमारे 32,000 असून यामध्ये पोलिसांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर आहे. या प्रक्रियेमध्ये सुलभता आणण्यासाठी जिल्हा निवडणूक कार्यालयानं 18 एप्रिल रोजी सर्व लोकसभा मतदारसंघांचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन टपाली मतपत्रिकेचे प्राप्त झालेले नमुना 12 आणि 12D एकमेकांना हस्तांतरित केले आहेत. या हस्तांतरानंतर ठाणे जिल्ह्याला नमुना 12चे एकूण 4301 आणि नमुना 121चे 310 अर्ज प्राप्त झालेत. या कर्मचाऱ्यांना टपाली मतपत्रिकांचं हस्तांतरण करण्यात येणार आहे. तसंच अजूनही सर्व मतदारसंघांकडे नमुना अर्ज 12 आणि 12D प्राप्त होणार असून त्यांचेही हस्तांतरण ठाणे जिल्हाधिकारी स्तरावर होणार आहे. अद्याप बऱ्याच कर्मचाऱ्यांचं टपाली मतपत्रिकेचे अर्ज येणं बाकी आहे. तसंच ज्या कर्मचाऱ्यांना निवडणुकीचं काम त्यांच्या मतदारसंघांमध्येच मिळणार आहे असे कर्मचारी इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटचा वापर करून आपल्या पोलिंग बूथवर मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. ठाणे पूर्व चेंदणी कोळीवाडा बंदरावरील विसर्जन घाट भागात ठाणे महानगरपालिकेनं या परिसराचा कायापालट करण्याचा विडा उचलला असतानाच तेथील बहर आलेल्या झाडांवर पॅगोडा अँट जातीच्या मुंग्यांनी चक्क घरटे बांधल्याचं आढळून आले. लाळ, माती आणि पानांच्या चुऱ्याच्या मदतीनं पॅगोडा आकाराचं घरटं या मुंग्यांनी तयार केले. ते एवढं मजबूत असतं की ऊन, वारा, पावसाचा या घरट्यावर कोणताही परिणाम होत नाही, अशी मौलिक माहिती ज्येष्ठ सूक्ष्मजीव अभ्यासक युवराज गुर्जर यांनी दिली आहे. ठाणे पूर्वची चौपाटी म्हणून चेंदणी कोळीवाडा बंदर विसर्जन घाट ओळखलं जातं. पर्यावरणाचा समतोल राखला की आपसुकच त्या ठिकाणी निसर्गाचं अनोखं जग बघायला मिळतं. अशातच महापालिकेनं या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत उत्तम सोयीसुविधा निर्माण केल्यात. शोभेची झाडं, फुलझाडं यासोबतच मोठे वृक्षही विकसित केलेत. त्यामुळे सकाळच्या वेळी अनेक पक्ष्यांचा मधुर किलबिलाट, साप, मुंगूस, घोरपडी यांसारखे प्राणी नजरेच्या टप्प्यात येतात. अशातच एका झाडावर पॅगोडा अँट मुंग्याचं झाडावरील घरटं लक्ष वेधत आहे. या पॅगोडा अँट मुंग्याचं विश्व वेगळं आहे. सर्वसाधारण मुंगी वारुळ, भिंत, लाकडाच्या पोकळीत आपलं जीवन व्यतीत करतात. परंतु पॅगोडा अँट या मुंग्यांची वसाहत झाडावरील घरट्यातच असते. घरट्यांची रचना पॅगोडा पद्धतीची असते. या घरट्यात असंख्य कप्पे असून हजारो मुंग्या गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहतात. त्यांच्या घरट्यावर ऊन, पाऊस आणि थंडीचा कोणताही परिणाम होत नाही. आपल्याकडे दिसणाऱ्या मुंग्यांपेक्षा या मुंग्या थोड्या मोठ्या असतात. ही मुंगी चावली तर वेदना बराच वेळ राहते. जगभरात सर्वच देशात मुंग्यांचं अस्तित्व असून सुमारे 12,000हून अधिक मुंग्यांच्या जाती आहेत. सर्वसाधारणपणे आपल्याकडे लाल आणि काळ्या रंगाच्या मुंग्या आढळतात. यातील लाल रंगाच्या मुंग्या अधिक आक्रमक असतात.
जंगलात मुंग्यांच्या अनेक जाती बघायला मिळत असताना काही वेळा नकळतपणे वृक्षावर वेगळ्या प्रकारचे घरटे बांधणाऱ्या पॅगोडा अँट जातीच्या मुंग्या सर्वांचंच लक्ष वेधत असल्याचं युवराज गुर्जर यांनी सांगितलं. 5 ते 6 वेळा मुदतवाढ देऊनही नालेसफाईची निविदा प्रक्रिया राबवण्यास कंत्राटदारांची उदासीनता. पावसाळ्याच्या काळात नाले, गटारं तुंबून पाणी साचून जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी दरवर्षी कोट्यवधींचा निधी खर्च करून नालेसफाई करण्यात येते. त्यातच यंदा वेळेत नालेसफाई पूर्ण व्हावी यासाठी पालिका प्रशासनानं मार्च महिन्याच्या अखेरीस निविदा प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केली. मात्र एप्रिल महिन्याचा तिसरा आठवडा संपत आला तरी निविदेला कंत्राटदारांकडून प्रतिसाद मिळत नसल्याचं दिसून येते. 5 ते 6 वेळा मुदतवाढ देऊनही कंत्राटदार पुढे येत नसल्यामुळे पालिकेनं आता नालेसफाईची कामं स्वतःच्या यंत्रणेमार्फत करण्याची तयारी सुरू केल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील 9 प्रभागांमध्ये 119 किलोमीटर लांबीचे एकूण 306 नाले आहेत. पावसाळ्यापूर्वी या नाल्यांची सफाई ठाणे महापालिका कोट्यवधी रुपये खर्च करून कंत्राटदारांमार्फत करत आहे. नालेसफाई प्रभावी व्हावी यासाठी प्रत्येक प्रभाग समितीसाठी स्वतंत्र निविदा प्रक्रिया राबवली जाते. यंदा यामध्ये जीएसटीचा भार कमी केल्याचं दाखवून नालेसफाईचा निधी 7 कोटींवर आणला गेलाय. त्यात वेळेत नालेसफाई व्हावी यासाठी यंदाच्या वर्षी महिनाभर आधीच निविदा प्रक्रिया राबवली गेली. त्यानुसार पालिकेकडून निविदा प्रक्रिया देखील राबवण्यात आली. त्यानुसार वागळे इस्टेट आणि लोकमान्य नगर परिसर वगळता इतर भागातील नालेसफाईच्या निविदेकडे कंत्राटदारांनी पाठ फिरवल्याचं समोर आले. तसंच 5 ते 6 वेळा मुदतवाढ देऊनही कंत्राटदार मिळत नसल्यानं एप्रिलचा मुहूर्त हुकल्याचंही समोर आले. त्यानंतर पालिकेनं आता निविदेतील काही अटी आणि शर्तींमध्ये काही बदल करून निविदांना 18 एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली आहे. सातत्यानं निविदा काढूनही कंत्राटदार त्याकडे पाठ फिरवत असल्यानं पालिकेपुढे मोठा पेच निर्माण झालाय. त्यामुळे शहरातील नालेसफाईची कामं लांबणीवर पडण्याची भीती व्यक्त होते. या पार्श्वभूमीवर 22 एप्रिलपर्यंत निविदांना प्रतिसाद न मिळाल्यास स्वतःच्या यंत्रणेमार्फत नालेसफाईची कामं करण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली आहे.